सहर्ष त्याच्या पप्पाला बोलत होता, पप्पा मला पोलीस बनायचे, पप्पा मला पोलीस बनायचे. आणि तो जसा स्कूलला जायला चालू झाला आहे ना, तसं त्याचं सारखंच चालू असतं की मला पोलीस बनायचे. मग काय म्हणायचं, आता आम्ही एक ठरवूनच ठेवलं की त्याचं स्वप्नच आहे त्याला पोलीस बनायचे आणि तो नक्की पोलीस बनल असं. तर आम्ही पण आईवडील म्हणून त्याच्यासाठी खूप काही करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा करणार. तर इकडं माझे घरातले कामं चालू होते आणि तुम्हाला एक मनापासून धन्यवाद म्हणायचा आहे. खरंच खूप छान व्ह्यूज येत आहेत माझ्या व्हिडिओवरती, पण तसंच सबस्क्राईबसुद्धा करा. एवढे व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब कोण करत नाही हो. प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा माझ्या व्हिडिओला. तर इकडं माझा छोटा चिमुकला कसा बसला आहे बघा मस्तपैकी, आणि त्यांनी घरामध्ये अख्खं घर भरून पसारा केला होता. मग सगळं आवरून मस्तपैकी फरशी पुसली. त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं आणि झोपून गेलो. कसा वाटला तुम्हाला माझा छोटा मिनी ब्लॉग नक्की सांगा.